नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विविध समाज, सामाजिक संस्था, संघटना यांच्याकडून पाठिंबा मिळत असतानाच आता त्यात अजून एक भर पडली. ख्रिश्चन समाजानं राजाभाऊ वाजेंना आपला जाहीर पाठिंबा दिला. वाजेंना पाठिंबा देण्यासाठी नाशिक डायोसेशन काउन्सिलिंग ट्रस्ट असोसिएशनची बैठक मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. यावेळी धर्मगुरू pastor Pravin Ghule, Nashik diocesan counselling trust association अध्यक्ष अजय श्रीवास्तव, माजी नगरसेवक जॉय कांबळे, शर्लेट नाडे, ख्रिश्चन समाजाच्या वतीनं जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, हेमलता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा जाहीर केला.
ही जबाबदारी बनते की त्यांनी एकमुखी पाठिंबा हा महाविकास आघाडीला द्यावा आणि जो आज मी या ख्रिश्चन समाजामार्फत ज्या आपल्याला जाहीर करत आहोत. जेवढ्यांदा त्यांना महाराष्ट्रात कधी येण्याची गरज वाटली नाही, ते आज महाराष्ट्रात मुक येतात, वेगवेगळ्या प्रकारची भाषणं करतायत, भूलथापा करतायत, आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत, खोटं सांगतायत. जी विधानं केली गेली नाही ती विधानं तोडून मरडून त्यांना लोकांपुढे टी व्ही मीडियाच्या माध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं आपल्या पुढे टाकण्याचा प्रयत्न करतायत. परंतु आपण स्वतः समजलं पाहिजे की आपल्या भल्याचं काय आहे, आपल्या हिताचं काय आहे. कुठलं सरकार असं आहे की जे आपल्यावरती अन्याय करत नाही. काँग्रेसने आजपर्यंत साठ सत्तर वर्ष राज्य केलं, परंतु सुडाचं कधीच राजकारण केलं नाही, बदल्याची भावना ही कधीच ठेवली नाही. जो आपल्याबरोबर आला तो आपला, असं समजून ज्यांनी वाटचाल केली, मला असं वाटतं अशा सरकारला पुन्हा निवडून देणं ही काळाची गरज आहे. आपण सर्व माझ्याबरोबर सहमत असाल अशी मी अपेक्षा करतो. बाळासाहेब, आपण आपला वेळ दिलात, या समाजाला आपण पुन्हा मार्गदर्शन करालच. वेळोवेळी चर्चमधनं आपण याची लोकांपर्यंत जाणीव ही दिली गेली पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो.
समाज मात्र नाशिक जिल्ह्यातला जोही ख्रिस्ती समाज असेल, आमच्याकडे जवळजवळ दोनशे दहा चर्चेस आहेत आणि लहान मोठे चर्चेस आहेत आणि बऱ्यापैकी जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार मतदान आहे आमचं. ते फक्त ख्रिश्चन धरल्या जात नाही, काही ख्रिश्चन आहेत, काही नॉन ख्रिश्चन आहेत, परंतु जे चर्चच्या संपर्कामध्ये जे आहेत तेवढं मतदान आहे. बरोबर आहे जॉय दादा, तेवढं मतदान आहे. आणि हे सर्व मतदान मशालीलाच मिळेल असं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं मी तुम्हाला आश्वासन देतो. म्हणून या ठिकाणी जो आता प्रश्न निर्माण झालेला आहे की आपण अगोदरच्या निवडणुका पाहिल्या तर त्यामध्ये कोणाला मतदान करायचं, काय करायचं आहे, परंतु कधी कधी मतदान विकल्या पण जातं, काही लोक पैसे घेतात, मतदान करतात. परंतु ह्या वेळेस मात्र ख्रिस्ती समाज त्यानं स्वतःची एक स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. आमच्याकडं स्वतःचे लोक आहेत, आम्ही स्वतः याच्यामध्ये धर्मगुरू स्वतः याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जॉयदादासारखे लोक जर आमच्या पाठीशी तर आमचा समाज कधीही विखुरल्या जात नाही. ही तेवढीच गोष्ट खरी आहे.
जाहीर पाठिंबा मिळाल्यानंतर राजाभाऊ वाजे यांनी ख्रिश्चन समाजाचे आभार मानले.
परंतु त्याची माहिती आमच्यापर्यंत येणं हे मला वाटतं पुढच्या काम करण्याच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एक आश्वस्त करू इच्छितो की वर आम्ही जेव्हा वर हॉलमध्ये बसलो होतो तेव्हा फादरनी काही गोष्टी विस्तृतपणे खूप समजून सांगितल्या, ज्यामध्ये एकूण परिस्थिती, होणारे हल्ले, होणारा त्रास आणि त्यानंतर कब्रस्तान म्हणजे सिमेट्रीसाठी असलेली अडचण, या सर्व गोष्टींबद्दल सर्वत्र विस्तृत त्यांनी माहिती दिली. मी त्यांनाही सांगतो आणि आपल्या देखील सर्वांना सांगतो की मी आजपर्यंत काम करत असताना सामाजिक वीण ही जशी पूर्वी होती तशी कशी राहील यासाठी सतत प्रयत्न केले. कोणताही समाज घटक हा वेगळा नसून या भारतीय संस्कृतीत सर्व समाज घटक एकत्र पाहिजेत. आणि जी वीण आता जी मी सामाजिक वीण आपण म्हणतो, जी वीण तुटत चाललेली आहे ती वीण न तुटता पुन्हा सांडल्या गेली पाहिजे आणि त्यासाठी काम करायचं आहे हे आपल्या सर्वांना करायचं आहे. त्याच्यात कुणाला दोष देण्यापेक्षा मतदानातून ते सिद्ध करायचं आहे आणि मतदानातून सिद्ध केल्यानंतर आपण सर्वांनी मिळून ते काम पूर्णत्वास न्यायचं आहे, ही भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो.
राजाभाऊंना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येनं ख्रिश्चन बांधव उपस्थित होते. या पाठिंब्यामुळे राजाभाऊ वाजे यांची नाशिक लोकसभा मतदारसंघात ताकद वाढली. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.